सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात सध्या एका नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. ते नाव म्हणजे उदय धातुंडे. लालनगर परिसरात लहानाचा मोठा झालेला हा कार्यकर्ता आज अतिशय खडतर प्रवासातून इचलकरंजी महानगरपालिकेत प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडून आलेला लोकप्रतिनिधी म्हणून पुढं आलाय. सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या उदय धातुंडे यांनी आपल्या कष्ट, चिकाटी आणि समाजसेवेच्या जोरावर जनतेचा विश्वास संपादन केलाय. उदय धातुंडे यांचा प्रवास सोपा नव्हता. गरिबी, अडचणी आणि संघर्ष यांचा सामना करत त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. लहान वयापासूनच समाजकार्याची ओढ असलेले उदय धातुंडे लालनगर परिसरात नागरिकांच्या सुखदुःखात कायम सहभागी राहिले. विशेषतः कोरोना काळात जेव्हा परिस्थिती अत्यंत बिकट होती तेव्हा अनेक जण घराबाहेर पडायला घाबरत होते. मात्र त्या काळात उदय धातुंडे यांनी जीवाची पर्वा न करता लालनगर परिसरात नागरिकांना रुग्णालयात दाखल करण्यापासून ते गरजू कुटुंबियांना अन्न पुरवण्यापर्यंत मोठं कार्य केलं. त्यांच्या उदय धातुंडे फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी अनेक गरिबांना आधार दिला. महानगरपालिका निवडणुकीत सर्वसामान्य जनतेनं उदय धातुंडे यांच्या कार्याची पावती देत त्यांना स्पष्ट कौल दिला. त्यामुळं आज ते केवळ नगरसेवक नसून सर्वसामान्य घरातून पुढं आलेला युवक कार्यकर्ता म्हणून इचलकरंजी परिसरात ओळखले जात आहेत. त्यांच्या विजयामागं कोणताही गाजावाजा नसून लोकांच्या मनात निर्माण झालेला विश्वास आणि प्रेम आहे. समाजकार्यासोबतच उदय धातुंडे यांची ओळख एक उत्कृष्ट क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक म्हणूनही आहे. त्यांनी आजवर हजारो सर्वसामान्य क्रिकेट खेळाडू घडवलेत. खेळाडूंना योग्य सुविधा मिळाव्यात या उद्देशानं जिम्नॅशियम भवन इथं क्रिकेट मैदान त्यांच्या संकल्पनेतून उभं राहिलं. सुसज्ज ग्राउंड, बाल्कनी आणि आवश्यक सोयींमुळे हे मैदान आज अनेक नवोदित खेळाडूंसाठी प्रेरणास्थान ठरलंय.
या सर्व पार्श्वभूमीवर आता उदय धातुंडे यांना महापौरपद मिळावं अशी मागणी लालनगर परिसरासह संपूर्ण इचलकरंजी शहरातून जोर धरू लागली आहे. जर एखाद्या गोरगरीब घरातला कार्यकर्ता इचलकरंजीचा महापौर झाला तर तो शहराच्या इतिहासातील एक महत्त्वाचा क्षण ठरेल अशी भावना नागरिक व्यक्त करतायत. उदय धातुंडे हे आवाडे घराण्याशी एकनिष्ठ राहिले असून राजकारणातही त्यांनी निष्ठा आणि प्रामाणिकपणा जपलाय. उल्लेखनीय बाब म्हणजे गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत त्यांच्या आई लक्ष्मी आनंदा धातुंडे या निवडून आल्या होत्या. समाजसेवेचा वारसा आणि स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर उदय धातुंडे आज नव्या पिढीचं नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. त्यामुळं त्यांचा महापौर पदाचा दावा केवळ राजकीय नसून तो सर्वसामान्यांच्या आशा आकांक्षांचं प्रतीक ठरत आहे.
महापौर पदासाठी ओबीसी म्हणून इच्छुक आहे, काय सांगाल?
हे ओबीसी महापौरपद झालं आहे आमच्या भागाचं आणि नऊ नंबर वार्डाचं मी नशीब समजतो. त्यानंतर मी गोंधळी समाजातून येत असताना मला ओबीसीमध्ये महापौर पदाच्या रेसमध्ये आहे. महापौरपद मला शंभर टक्के मिळणार अशी खात्री आहे, कारण आवाडे घराण्याशी मी जवळजवळ वीस वर्ष प्रामाणिक आहे. दोन हजार नऊला अपयश आलं तरी सोबत होतो, दोन हजार चौदाला अपयश आलं तरी सोबत होतो आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस आणि आत्ता राहुल साहेबांची इलेक्शन. कित्येक लोक सोडून गेले आवाडे गटाला, हळव म्हणजे अण्णांना आवाडे गटाला कित्येक लोक सोडून गेले. मी टोटली सगळा एकटा इथं पडलो होतो, पण मी त्यांची साथ सोडली नाही आणि ज्या त्यावेळी कुठल्या कुठल्या सगळ्या ज्या इलेक्शन असतील त्या याच्यामध्ये जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न केला आणि मी त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य मी शंभर टक्के दिलेला आहे. आणि माझी बाजू अशी कुठलीही कमकुवत नाही आहे, त्यामुळे मला शंभर टक्के नाही हजार टक्के मला खात्री आहे की एकही निगेटिव्ह पॉईंट माझ्याकडं नाही आहे. एक निष्ठा माझ्याकडं आहे, प्रामाणिकपणा आहे, लोकांची ताकद माझ्यासोबत आहे, वार्ड नंबर नऊ माझ्यासोबत आहे, लोक माझ्यासोबत आहेत, मताधिक्य माझ्यासोबत आहे, निगेटिव्ह माझ्याकडे कुठलाही पॉईंट नाही आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की हे महापौरपद हे माझ्यासाठीच आहे आणि शं मला हळवणकरांना आणि आवाड्यांना हे लक्षात आणून देणार आहे आणि त्यांच्या लक्षात येणार आहे. माननीय हळवणकर साहेब आणि राहुल आवाडे साहेब आणि आमचे नेते अण्णा प्रकाश आवाडे साहेब हे शंभर टक्के यांनी एकत्र येऊन याचा निर्णय घेतील आणि मी महापौर होणार ही शंभर टक्के मला खात्री आहे. कारण माझ्याकडे कुठलाही निगेटिव्ह पॉईंट माझ्याकडे कुठलाही नाही आहे. मी अतिशय प्रामाणिकपणे सगळ्यांचं काम केलेलं आहे. ज्यावेळी आम्ही आवाडेगट हळ आम्ही ज्यावेळी बी जे पीमध्ये गेला त्यावेळीसुद्धा आम्ही एकोप्यानं राहिलो आहे, सगळी सोबत राहिलो आहे आणि हळवणकर साहेबसुद्धा मान्यता ह्या गोष्टीला देणार आहेत याची मला खात्री आहे. आणि एखाद्या नवख्या उमेदवाराला, नवख्या म्हणण्यापेक्षा मी वीस वर्ष राजकारणात आहे, वीस ते अण्णांच्यासोबत वीस वर्ष आहे आणि आता ज्यावेळी बी जे पी आम्ही केलेले आहे त्यावेळी बी जे पीमय म्हणजे लालनगरमध्ये आजपर्यंतच्या इतिहासात बी जे पीला कधी यश आलं नव्हतं, पण आम्ही आमच्या जोरावर, सगळ्यांच्या लोकांच्या जोरावर आम्ही बी जे पीचा झेंडा इथं लावलेला आहे. आजपर्यंतच्या इतिहासात चारच्या पॅनलमध्ये किंवा इतरत्र कधीही बी जे पीच्या सीटा आलेल्या नव्हत्या. चारीच्या चारी सीटा वन हंड्रेडले आम्ही ओढून आणलेल्या आहेत आणि तेही मातब्बर उमेदवारांच्या कडून काढून घेतलेले आहेत.
एक तर ह्या दोन तीन जे उमेदवार होते ते अतिशय मोठे होते, त्यांच्यातून आम्ही सरळ सरळ एकतर्फे आम्ही विजय सगळे मिळवलेले आहेत.
ओबीसीमधून सत्तावीस जण इच्छुक आहेत. वरिष्ठांची मनधरणी कशी कराल?
नाही, मनधरणी करण्याचा प्रश्नच नाही आहे. माझं काम बोलतो आहे. मी त्यांच्यासोबत जे आहे, मी त्यांच्यासोबत जे काम केलं आहे आणि मी माझं जे काम केलं आहे हेच दाखवायचं आहे. ठीक आहे, प्रबळ दावेदार असतील पण त्याचाही विचार केला जाणार आहे की कोण दावेदार आहे, कोण जुना आहे, कोण नवीन आहे. बोलण्याची शैली असू दे, लोकांच्यात मिसळणं असू दे, त्यानंतर सांभाळता ते पद सांभाळता इत अतिशय मोठं पद आहे, ते मोठं पद सांभाळता आलं पाहिजे. त्यासाठी लोकांची फळी चांगली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी असणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनिष्ठता. बी जे पीमध्ये असं आहे की जो एकनिष्ठ आहे, जो प्रामाणिक आहे त्याला फळ दिलं जातं आहे, असं हे जग जाहीर आहे. आणि शंभर टक्के मला मा खात्री आहे की बी जे पीमधून मीच दावेदार असणार आहे आणि मलाच ते महापौरपद मिळणार आहे.